आपल्यासोबत पिंपळगावचे माजी आदर्श सरपंच राहिलेले आहेत पुंडलिक अण्णा खांडगे यांचं त्यांच्यावर नेहमी वलय राहिलेलं आहे आणि पुंडलिक अण्णांचे संस्कार संस्कृती त्यांनी जपलेली आहे. पिंपळगाव आदर्शपणे पुढे जावे असे प्रयत्न अरुण वराडे यांचे राहिलेले आहेत. ते सध्या या ग्रामपंचायती सदस्य आहेत. सदस्य असले तरी पिंपळगावची ग्रामपंचायत पंचायतीच्या माध्यमातून गावचा विकास करण्याचा कल त्यांचा राहिलेला आहे. आता त्यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आहे. राष्ट्रवादी काँग्रेस दुभंगली, दोन झाली. आता ते अजित पवार का शरद पवार हा भाग वेगळा. आता निवडणूक आहे. अरुण शेठ यांचा कल आशाताईंच्या बाजूने, संतोष चव्हाणांच्या बाजूने, गुलाब पारखेंच्या बाजूने की बुट्टेताईच्या बाजूने, आपण जाणून घेऊया. शेठ नमस्कार.
मी <clears throat> गेली 52 वर्ष ग्रामपंचायत समाजामध्ये मी काम करतो. आशाताईला पण अतिशय जवळून ओळखतो. मी मुळात राष्ट्रवादीचा, पण आशाताईंनी मी जी जी कामं सांगितली ती सर्व केलेली आहेत. ज्यावेळेला मला 2003ला आदर्श सरपंच पुरस्कार जिल्हा परिषदेने दिला, त्यावेळेस सगळ्यात आधी बातमी मला आशाताईकडून फुटली, पण आमच्या पक्षाकडून फुटली नव्हती. त्याबद्दलही मी त्यांना धन्यवाद देतो. आणि आशाताईंनी माझी जी कामं केलीत, मी आता ह्या इलेक्शनला स्वतः वैयक्तिक काय ताकाला जायचं आणि गाडगरला पोहायचं काही कारण नाही. मी स्वतः आशाताईचंच काम करणार आहे आणि आशाताईला मी निवडून
का बरं आशाताईंचंच काम का करणार?
नाही नाही जी जी काय अवघड कामं आहेत, म्हणजे जे कामं ज्यावेळी इतर लोकांकडून होत नाही त्यावेळेला आशाताईकडे जायचं असतं. आशाताई आपलं ते काम करते. आशाताई कुठला पक्ष पण पाहत नाही. मी असं म्हणत नाही, राष्ट्रवादीने कामं केली, काँग्रेसनी पण कामं केली, पण ज्यावेळेला एखादं काम आपलं होतच नाही, जिथं आपलं सन्मान जर होत नसेल तर आशाताईकडे जायचं आणि कुणी पण जा, आता आशाताई मध्यस्थी माणसाची गरज लागत नाही आणि आशाताई आपलं काम करतात. या बारीने त्या पाचव्यांदा जिल्हा परिषदेला 100% निवडून यायच्यात काही प्रश्नच नाही आणि मी स्वतः त्यांचं काम करणार आहे, यात काही वादच नाही.
आपण पाहतोय आशाताईंचं काम बोलतं, त्यांचं काम चांगलं असल्यामुळं इतर पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा आशाताईंना मदत करणार असं ते सांगतायत.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.